कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रायगडात 1 लाखाहून अधिक बाप्पा, ढोल ताशांच्या गजरात निघाल्या मिरवणुका. न्यूझीलंडमध्ये गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना, मराठमोळे नामजोशी कुटुंब सातत्यानं जपत आहे परंपरा. लांजा तालुक्यात बाप्पांचे आगमन, घरोघरी वाजत गाजत मूर्ती प्रस्थापना. आणि संकल्प संस्थेकडून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, कशेडी गावकरवाडी शाळेत संगणकाची देणगी. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणातील सर्वात लोकप्रिय आणि भव्य गणेशोत्सवानं रायगड जिल्हा दुमदुमलाय. गणेश चतुर्थीच्या दिवशी पारंपरिक वाद्यांच्या तालावर निघालेल्या आगमन मिरवणुकांमध्ये लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण उत्साहात सहभागी झाले. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने पाली, सुधागड, रायगड आणि संपूर्ण कोकणात भक्तिभावाची लाट उसळली आहे. यंदा रायगड जिल्ह्यात तब्बल 1,02,484 गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. त्यात 286 सार्वजनिक मंडळातील दिमाखदार बाप्पा आणि तब्बल 1,02,186 खाजगी मूर्तींचा समावेश आहे. याशिवाय पाचव्या दिवशी 16,175 गौरींचा मुक्काम भक्तांच्या घरी होणार आहे. गावागावात, वाड्यावस्त्यांवर, घराघरात सजलेली मंडपं आणि आकर्षक सजावटीमुळे रायगडात उत्साहाचे रंग आणखीन खुलले आहेत.
आज संपूर्ण कोकणात नव्हे तर हा महाराष्ट्राचा सण आहे गणपती उत्सव. आणि हा महाराष्ट्राचा जरी सण असला, आपल्या मराठी संस्कृतीचा सण आहे आणि हा जरी आपल्या संस्कृतीचा सण असला तरी कोकणात या सणाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण कोकणात आज बघितलं तर कोकणवासी संपूर्णपणे रायगड, मुंबई, ठाणे येथून, पुणे येथून सर्व निघालेले असतात आणि या 5 दिवसात आपल्या या गावात आपला राहतात. सगळी माणसं एकमेकांना आनंदाने या गणपती सणाच्या निमित्ताने सगळी माणसं 10 दिवस एकत्र मिळतात, एकमेकांचे सुखदुःख जाणून घेतात आणि अतिशय जल्लोषात या गणरायाचं पूजा अर्चा आरत्या सगळंपणे सगळं वातावरण घरी गोडधोड असतं आणि असे 10 दिवस या उत्साहात कधी निघून जातात हे कळत नाही. लोकमान्य टिळकांनी ज्यावेळी या गणेशोत्सवाची सुरुवात केलेली होती त्यावेळी त्यांचा हाच मुख्य यांचा उद्देश होता की आपल्या एक भारताच्या या भारतीयांच्यात कुठेतरी इंग्रजांच्या विरोधात असंतोषाच्या ह्याच्यात निर्माण व्हावा, त्यासाठी ठिकठिकाणी जाणीव जागृती करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते आणि त्याचं रूपांतर हे आज आपल्या ह्या सार्वजनिक गणपती उत्सवाबरोबर हे घरगुती गणेशोत्सवात ते झालेलं आहे आणि याची आज आपण सगळी प्रचिती आपण या ठिकाणी बघतो आहोत.
माझं नाव स्वप्नील सखाराम आंबेकर, पाली रायगड.
आज श्री गणेशाचं आगमन, श्री गणेश जयंती संपूर्ण रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई सकट संपूर्ण ठाणे जिल्ह्यात हा सण मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. मुंबई, ठाणे या शहरी भागातील संपूर्ण चाकरमनी ना ओढ या गणेश जयंतीची लागलेली असते आणि 2-3 दिवसापूर्वीपासूनच त्यांचं जी चाहूल असते रोडची, <clears throat> रोडवरून जाणारे, काही ट्रेननी जाणारे, काही एरोप्लेननी पण जाणारे असे आहेत की जे या उत्सवासाठी <clears throat> मोठ्या आनंदाने आपल्या घराच्या दिशेने चाललेले असतात. आता हा सण म्हटला तर हा सण संपूर्ण कोकणातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आणि याची व्याप्ती ऑल जगात झालेली आहे.
गणेशोत्सव म्हटलं की सर्वात आधी आठवतो तो कोकण, कारण खरी धूम तर इथेच अनुभवायला मिळते. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात आजही परंपरागत पद्धतीनं गणपती बाप्पा घरोघरी आणले जातात. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाची संकल्पना कोकणात आजही तितक्याच भक्तिभावानं आणि उत्साहात जपली जाते. महाडमध्ये प्रत्येक घरात बाप्पाचं आगमन होत आहे आणि गावातील सर्व लोक एकत्र येऊन बाप्पाला पाटावर बसवून डोक्यावर घेत मिरवणूक काढतात. ढोल ताशांच्या गजरात आणि भक्तिगीतांच्या स्वरात काढली जाणारी ही मिरवणूक खऱ्या अर्थानं गावातील बंधुभाव जपणारी असते. सर्वजण अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं आपल्या लाडक्या बाप्पाचं स्वागत करतात आणि त्यामुळे महाडचा गणेशोत्सव संपूर्ण रायगडमध्ये विशेष मानला जातो. लांजा तालुक्यातील वाकेड मानेवाडी येथे गणेशोत्सवाचं अनोखं स्वरूप पाहायला मिळालंय. बाप्पांची मूर्ती आणण्याची जुनी परंपरा म्हणजे डोक्यावरून बाप्पा आणण्याची प्रथा आजही कायम आहे. गणेश कला केंद्रातून मूर्ती आणल्यानंतर ती प्रथम गावातील गणपती मंदिरात ठेवली जाते. त्यानंतर वाजत गाजत आणि भक्तिमय वातावरणात मूर्ती घरोघरी घेऊन प्रस्थापित केली जाते. मानेवाडी ग्रामस्थांनी डीजे आणि फटाक्यांना फाटा देत पर्यावरणपूरक पद्धतीनं उत्सव साजरा करण्याचा संकल्प केला आहे. ढोल ताशांच्या नादात, टाळ चिपळ्यांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात संपूर्ण वाडी भक्तिरसात न्हावून गेली.
न्यूझीलंडमधील ऑकलंड शहरात मराठमोळ्या नामजोशी कुटुंबियांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाल्यात. मूळचे ठाणे कळवा येथील रहिवासी असलेल्या मानसी नामजोशी या नोकरीच्या निमित्तानं परदेशात स्थायिक झाल्यात. मात्र गेली 7 वर्षे परदेशात राहत असूनही त्यांनी कोकणातील गणेशोत्सवाची परंपरा अखंडितपणे जपली आहे. गणेशोत्सव काळात कोकणात येणे शक्य नसल्यानं ते आपल्या परदेशातील घरातच लाडक्या बाप्पाची प्रतिष्ठापना करतात. आकर्षक सजावट, पूजा अर्चा आणि भक्तिभावानं केलेली सेवा यामुळे बाप्पा परदेशी भूमीत देखील भक्तांना आपल्याशी जोडून ठेवतात. भारतीय संस्कृती आणि परंपरेचं दर्शन परदेशात घडवणारं हे सुंदर उदाहरण आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणावरून सुरू असलेला वाद आता थेट मुंबई उच्च न्यायालयात पोहोचला. लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्याच्या मागणीसाठी विकास परशुराम पाटील यांनी प्रकाश ज्योत सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जनहित याचिका दाखल केली आहे. या याचिकेत केंद्र सरकार, महाराष्ट्र शासन, सिडको, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रायव्हेट लिमिटेड आणि अदानी एअरपोर्ट होल्डिंग्स लिमिटेड यांना प्रतिवादी करण्यात आला आहे. राज्य सरकारने आधीच नामकरणाचा ठराव केंद्राकडे पाठवला असला तरी अंमलबजावणीला विलंब होत असल्यामुळे प्रकल्पग्रस्तांमध्ये नाराजी वाढली आहे. त्यामुळे हा लढा आता कायदेशीर पातळीवर गेला असून न्यायालयाच्या सुनावणीमुळे या वादाला नवा मोड येण्याची शक्यता आहे. भेंडखळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी काँग्रेसचे अजित ठाकूर यांची बिनविरोध निवड झाली असून त्यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत पदभार स्वीकारला. रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांचे विश्वासू सहकारी असलेले ठाकूर हे तडफदार युवा नेते मानले जातात. सामाजिक, राजकीय आणि कामगारांच्या प्रश्नांवर सातत्यानं लढा देत असल्यानं ही जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. गणेशोत्सवाच्या आदल्या दिवशी झालेल्या पदग्रहण सोहळ्याला महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मिलिंद पाडगावकर, उरण तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे, अल्पसंख्याक अध्यक्ष अखलाक शिलोत्री यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तर आपण स्वच्छ सुंदर असं भेंडखळ गाव आहे. कधी आलो आपण सप्ताहाच्या निमित्तानं हा गाव एकत्र होत असतं. अनेक मंदिरं यांनी एकत्र बांधलेली आहेत आणि गावाचा विकास शेवटी आपण ग्रामपंचायत कशासाठी सरपंच, उपसरपंच किंवा मेंबर्स निवडून देतो, तर त्यांनी गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय असेल, गटारांची सोय असेल, स्वच्छता असेल आणि आरोग्य ह्या सर्व सुविधा दिल्या पाहिजेत. तर त्याच्यामध्ये भेंडखळचं आपण जेव्हा कधीही पहा तर गाव नेहमी स्वच्छ वाटतो. चांगल्या पद्धतीची विकासाची कामं झाली आहेत. त्याच्यामध्ये ग्रामविकास अधिकारी किंवा BDO किंवा सिडकोच्या माध्यमातून आणलेले फंड असतील, याच्यामध्ये चांगलं काम केलं आहे. आणि एक आमचा एक तरुण आता खंदा असा एक समर्थक नेहमी म्हणजे लंकेश ठाकूर आणि अजित हे नेहमी सातत्यानं चांगलं काम करत असतात आणि त्यांच्याबरोबर सर्व हे जो कामगार वर्ग इथला आहे त्याच्यामुळं सर्व एकत्र काम करत असतात. तरुणांची चांगली अशी योग्य अशी फळे आहे आणि त्याच्या माध्यमातून आज अजितची निवड झाली, त्याच्याबद्दल मनापासून मी अभिनंदन करतो.
आणि बोलायला गेलं तर ते म्हणजे त्यांचे असं असतं का ते सुद्धा आमदारकी लढवली, नंतर त्यांचे विचार का आता तुम्ही पण पुढे गेला पाहिजे. त्यांचा असा विचार आहे का तुम्ही पण पुढे गेला पाहिजे, सर्वांना पुढे घेऊन चला. आता माझा तसं आहे का मी सर्वांना, माझ्या कुटुंबातली मुलं असेल, माझी फॅमिलीत सर्वजण असतात, त्यांना मी सोबत घेऊन चालतो. असं नाही का मी गेलो तर त्यांना सोडून काय काही करणे. त्यांचं कसं असतं, निवडून आल्यानंतर लक्ष देत नाही, तसा माझा नाही. माझा मी कुटुंबाला घेऊन सोबत जातो. मी माझ्या माध्यमातून माझ्या वार्ड क्रमांक 4मध्ये काही साहित्य सामान वाटत असतो नेहमी दरवर्षी. दीपावलीला स्वीट बोला, भांडी बोला, काही ना काही थोडी माझ्या पद्धतीने मदत होईल ती मी त्यांना करत असतो. असा माझ्या इलेक्शनच्या अगोदर एक असा किस्सा झालेला का मला एक व्यक्ती बोललेला का तू आता स्वीट वाटतोस, तू इलेक्शनला निवडून आल्यानंतर वाटशील का, तुझा हा स्टंट आहे. तर मी म्हणून माझा स्टंट नाही, हा माझा शब्द आहे, मला निवडून द्या, तुम्हाला 5 वर्ष मी ह्या गोष्टी देईन. आणि तोच शब्द मी पाळतोय. आणि त्यांना तेवढा पण सांगितलं का तुम्ही 5 ते 15 करा, नाही तुम्हाला पुढचे 15 वर्ष आधीचा शब्द आहे. मी शून्यातून उभा राहिलेलो माणूस आहे, तो माझा सोन्याचा चमचा घेऊन मी वर आलेलो नाही आहे. आणि महेंद्र शेठचा खूप आशीर्वाद माझ्यावर आहेत, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद, माझ्या फॅमिलीचा आशीर्वाद सर्वांचे, त्यांच्यामुळे आज मी इथं झालो. आज माझी सर्व फॅमिली बघत नाही, मी फक्त एकच कॉल केला, त्यांना एवढा आनंद झाला. सर्व माझी फॅमिलीतली लोकं आहेत ते बोलतात नाही अजितचं उपसरपंचाला आम्हाला आनंद झाला. मी उपसरपंच मानत नाही, मी माझ्या सर्वांना उपसरपंच मानतो, तर माझी फॅमिली म्हणजे माझे सर्व माझ्या. आणि एवढं बोलून मी धन्यवाद.
खेड तालुक्यातील अजगणी गावचा सुपुत्र सुबोध संदीप मायनाक याने क्रीडा क्षेत्रात मोठी झेप घेतली आहे. नुकत्याच सोलापूर जिल्ह्यातील अकलूज येथे पार पडलेल्या 7व्या अजिंक्यपद टेनिस क्रिकेट स्पर्धेत दमदार कामगिरी करून सुबोधची थेट महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. येत्या काही दिवसात उत्तर प्रदेशमधील मथुरा येथे होणाऱ्या all India tennis cricket championship 2025-26 मध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहे. सुबोधचा हा प्रवास मात्र सोपा नव्हता. अत्यंत गरिबीत वाढूनही चिकाटी, मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर त्यानं स्वतःला सिद्ध केलंय. ग्रामस्थांचा, शिक्षकांचा आणि मित्रपरिवाराचा पाठिंबा त्याच्या यशामागे मोठा आहे. या निवडीमुळे खेड तालुक्याचा अभिमान उंचावला असून अजगणीत जल्लोषाचं वातावरण आहे. मनसेचे माजी तालुका अध्यक्ष संदीप हरी फडकले यांनी अभिनंदन करताना सुबोधची जिद्द तरुणांसाठी प्रेरणादायी ठरेल असं म्हटलंय.
खेड येथे ब्रह्मकुमारी राजयोगिनी दादी प्रकाशमणी यांच्या 18व्या पुण्यतिथीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. ब्रह्मकुमारी सेवा केंद्र, जिल्हा शासकीय रुग्णालयातील रक्तपेढी, लायन्स क्लब आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं हे शिबिर पार पडलं. या दिवशी संपूर्ण जगभर विश्वबंधुता दिन साजरा केला जातो. रक्तदान हे श्रेष्ठदान या भावनेतून खेड परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. अनेक रक्तदात्यांनी रक्तपेढीची गरज पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेतला. या प्रसंगी ब्रह्मकुमारी गीता बहन, स्वरूपा बहन तसेच लायन्स क्लबचे मान्यवर आणि समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. संकल्प सामाजिक संस्थेच्या वतीनं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठा शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आला. खेड तालुक्यातील 35, दापोलीतील 1 आणि माणगावमधील 1 अशा एकूण 37 शाळांमधील विद्यार्थ्यांना वह्या, गणवेश, दप्तरे आणि इतर शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. याशिवाय जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कशेडी गावकरवाडी येथे संगणक देण्यात आले. 1994 पासून ही संस्था SSC व्याख्यानमाला, वह्या, संगणक, गरजू विद्यार्थ्यांचे शुल्क भरणे आणि गरीब महिलांना धान्य वाटप असे उपक्रम सातत्यानं राबवत आहे. संस्थेचा मनोदय आगामी काळात UPSC महापरीक्षा तयारीसाठी सुसज्ज अभ्यास केंद्र उभारण्याचा आहे. ग्रामीण विद्यार्थ्यांना दिलेल्या मदतीमुळे शिक्षणाचा दर्जा उंचावण्यास हातभार लागणार आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.